हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्याला खास कणकेचे दिवे बनवणार आहे. मांगल्याचे प्रतीक असणारे दिवे बनवण्याची योग्य पद्धत इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. अमावस्याला जे दिवे समईची पूजा केली जाते त्यांना या कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते, शुभम करोती म्हटली जाते आणि याच कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांचेही औक्षण केले जाते. तसेच हे दिवे शांत झाले की घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तुमच्याकडे काय केले जाते हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण कणकेत मिक्स करण्यासाठी गुळाचे पाणी बनवून घेऊया. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. यामध्ये गरम पाणी घालू. पाणी इथे मी पाव वाटी घेतले आहे. गूळ चांगला गरम पाण्यात मिक्स करून घेऊ. गरम पाणी वापरले की गूळ पाण्यात पटकन विरघळला जातो, त्यामुळे गरम पाणी वापरायचे. आता हे थोडा वेळ साईडला ठेवू. आता एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेऊ आणि पाव वाटी रवा. जर गव्हाचे पीठ जाडसर असेल तर रवा घालण्याची गरज नाही. इथे गव्हाचे पीठ बारीक आहे त्यामुळे इथे आपण रवा घातला आहे. दिवे बनवण्यासाठी थोडे जाडसरच पीठ वापरले जाते. यामध्ये जायफळ थोडे खिसून घालू, त्यामुळे छान सुगंध येईल. चवीनुसार मीठ घालू आणि 2 चमचे तूप, 1 चिमूट खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा, ज्याने दिवे छान हलके होण्यास मदत होते. हे सगळे व्यवस्थित मिक्स करू आणि पिठाला तूप सगळीकडे लागले जाईल असे चोळून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. असे चोळून घेतल्यामुळे दिवे छान असे खुसखुशीत बनले जातात. हे बघा, पिठाचा असा मुटका झाला पाहिजे. आता यामध्ये जे आपण गुळाचे पाणी बनवून ठेवले होते ते या पिठामध्ये मिक्स करूया. एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ, जेणेकरून गुळातला काही कचरा चिपाड असेल तर तो साईडला होईल.
या गुळाच्या पाण्यामध्ये कणिक छान अशी मळून घेऊ. हे योग्य प्रमाण आहे, पाण्याची गरज भासत नाही, पण जर तुम्हाला वाटलेच खूप घट्ट कणिक मळली गेली तर थोडे पाणी घालू शकता. कणिक आपल्याला ना जास्त पातळ ना जास्त घट्ट मळायची आहे. चपातीला बनवताना जशी मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायची आहे. कणिक मळून झाली. आता 15 ते 20 मिनिटं अशीच झाकण झाकून ठेवू. 15 मिनिटांनंतर बघा कणिक छान तयार झालेली आहे, छान भिजली गेलेली आहे. यातला रवाही छान भिजून फुगलेला आहे. आता ही कणिक थोडी आणखी मळून घेऊया. इथे मी 11 दिवे बनवत आहे. 11 दिवे बनवण्यासाठी हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता असे 11 गोळे करून घेऊया. 11 गोळ्यामधला एक गोळा घेतला आणि हे बघा, गोळ्याला अंगठ्याच्या साहाय्याने असे प्रेस करून दाबून दाबून व्यवस्थित वाटीचा आकार देऊ. वाटीचा आकार झाल्यावर एका साईडला अशी चिमटी काढू आणि बघा दिव्याचा आकार मस्त तयार झाला. अजून एक बनवून दाखवते. असे सगळे दिवे बनवून एका मोदकाच्या चाळणीला तूप किंवा तेल लावून त्यावर दिवे ठेवूया. या 11 दिव्यांमध्ये एक दिवा आपण थोडा वेगळा बनवूया. मध्यभागी दाबून अशी वाटी बनवून घेऊया आणि टोपीसारखा आकार देऊ. हे बघा, असा आकार तयार झाला. आता कात्रीच्या साहाय्याने याच्या कडांना असे कट लावून घेऊया. कट लावून घेतल्यानंतर काय करायचे, या कडा आहेत त्या अशा प्रेस करायच्या, ज्याने पाकळ्यांचा आकार तयार होईल. छान असा फुलासारखा दिसणारा दिवा तयार आहे. इथे आपले सगळे दिवे बनवून तयार केलेत. आता काय करायचे, हे दिवे वाफवून घेऊया.
एका कढईमध्ये पाणी गरम केले, यावर चाळण ठेवली आणि झाकण झाकून 15 मिनिटं वाफवून घेऊ. 15 मिनिटांनंतर बघा दिवे पहिल्यापेक्षा मोठे दिसत आहेत, फुगून छान मोठे झाले. हे पूर्ण थंड होऊ देऊ. आपले दिवे आता तयार आहेत. तर हे दिवे आपण सगळे लावून घेतले. पूजा झाली की मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.